नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग बघा या ठिकाणी शिपाई या पदासाठी बघा अतिसंभाव्य सामान्य ज्ञान या विषयाचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, सरपंच बघा यांची या ठिकाणी ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, रास्त गोफ्तार बघा या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? रास्त गोफ्तार म्हणजेच खरी बातमी या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा, दादाभाई नेहरूजी यांनी रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, चवदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केलेला सत्याग्रह आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघा चवदार तळे सत्याग्रह केला होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, राष्ट्रपती बघा हे निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ग्राहक संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, हा प्रश्न बघा मागील परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, ग्राहक संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1900 बघा 86 या ठिकाणी या वर्षीचा बघा ग्राहक संरक्षण कायदा आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, गोदावरी आणि प्रवरा यांचा संगम बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो?
बघा, गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा बघा संगम टोकी या ठिकाणी होतो. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी बघा कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 9वा पहा, चंद्रकांत मांढरे बघा हे कलासंग्रह खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, चंद्रकांत मांढरे बघा हे कलासंग्रह कोल्हापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, वाऱ्याचा वेग मोजण्याचं परिमाण खालीलपैकी कोणतं? बघा, वाऱ्याचा वेग मोजण्याचं परिमाण खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, ॲनेमोमीटर. बघा हे या एककामध्ये बघा या ठिकाणी वाऱ्याचा या ठिकाणी वेग हा मोजला जातो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे बघा नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई बघा या पदासाठी बघा लागणारे अतिसम बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच PDF घ्यायचे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? बघा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केलेली आहे? बघा, लॉर्ड कर्झन बघा या गव्हर्नर जनरलने बंगालची फाळणी ही केली होती. प्रश्न क्रमांक 12वा बघा, होम रूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली? बघा, होम रूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली होती? बघा, सन 1916 मध्ये बघा अड्यार या ठिकाणी होम रूल लीगची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक 13वा बघा, सत्यशोधक समाज बघा यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा, हा प्रश्न बघा मागील परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. सन 1873 मध्ये बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 14वा बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, WHO म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो?
बघा 7 एप्रिल बघा या दिवशी बघा या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? बघा राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी उपराष्ट्रपती बघा हे राज्यसभेचे बघा या ठिकाणी पदसिद्ध या ठिकाणी सभापती असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? बघा ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, ग्रामसेवक बघा हा ग्रामपंचायत या ठिकाणी सचिव असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हेमलकसा बघा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं आहे? हेमलकसा बघा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, गडचिरोली या ठिकाणी बघा या जिल्ह्यामध्ये हेमलकसा या ठिकाणी स्थळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी बघा ही संस्था पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाल सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं? बघा दाल आणि बघा उलर बघा ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामधली सरोवरे आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न असतो, दाल आणि बघा उलर ही सरोवर बघा जम्मू काश्मीर या राज्यामधली या ठिकाणी सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुणे या ठिकाणी बघा टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती? बघा राज्यसभेची बघा एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती आहे? बघा या ठिकाणी 250 बघा एवढे राज्यसभेची बघा या ठिकाणी एकूण सभासद संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्यमालेमधला बघा सर्वात मोठा ग्रह म्हणजे बघा या ठिकाणी गुरु हा ग्रह पहा सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा पारित झालेला तो कायदा आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा पहिला फॅक्टरी ॲक्ट बघा हा कायदा सन 1881 या वर्षी बघा पहिला फॅक्टरी ॲक्ट हा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काँग्रेसमध्ये बघा फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणतं? बघा काँग्रेसमध्ये बघा फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणतं अधिवेशन आहे? बघा या ठिकाणी सन 1907चं बघा सुरत अधिवेशनामध्ये बघा या ठिकाणी काँग्रेसमध्ये या ठिकाणी फूट पडली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. सरोजिनी नायडू यांनी बघा धारासना येथील सत्याग्रहात नेतृत्व त्यांनी हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेरीबेरी हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे? बघा बेरीबेरी बघा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा विकार आहे? बघा जीवनसत्व ब च्या बघा अभावी या ठिकाणी होणारा तो आजार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय दूरसंचार क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय दूरसंचार क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. सॅम पित्रोदा यांना बघा भारतीय बघा दूरसंचार क्रांती या ठिकाणी जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या अणुविज्ञानात जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताच्या अणुविज्ञानात जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी डॉक्टर होमी भामा यांना बघा भारताच्या अणु या ठिकाणी विज्ञानात जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 30 बघा, भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर लोकमान्य टिळकांना बघा भारतीय या ठिकाणी असंतोषाचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहगाव विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? लोहगाव बघा हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुणे या ठिकाणी बघा लोहगाव या ठिकाणी विमानतळ आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा रत्नागिरी या जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि वारणा बघा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो, तर हरिपूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न बघा विचारण्यात आला होता, कृष्णा आणि वारणा बघा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो, तर हरिपूर बघा हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सारिस्का बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा सारिस्का बघा हे अभयारण्य राजस्थान बघा या राज्यामध्ये या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर? बघा लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. लखनौ बघा हे शहर गोमती नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मयुराक्षी बघा हा भारतामधला एक महत्त्वपूर्ण प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा हा प्रश्न मागील परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर मयुराक्षी बघा हा महत्त्वपूर्ण प्रकल्प पश्चिम बंगाल या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमशेदपूर बघा हे एक औद्योगिक शहर आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा जमशेदपूर बघा हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात जास्त बघा क्षेत्र असलेली मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा रेगूर मृदा ही बघा रेगूर म्हणजेच बघा काळी मृदा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त बघा या ठिकाणी क्षेत्र असलेली ती मृदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाघासाठी प्रसिद्ध असलेलं कान्हा बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा वाघांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं बघा कान्हा बघा हे नॅशनल पार्क बघा मध्य प्रदेश या ठिकाणी या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काकरापारा बघा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये येतो? बघा काकरापारा बघा हा अणुऊर्जा प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचतंत्र बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? पंचतंत्र या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा मागील परीक्षेमध्ये बघा प्रश्न विचारण्यात आला होता, तर विष्णू शर्मा यांनी बघा या ठिकाणी पंचतंत्र या नावाचं बघा त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डांटे बघा हा जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित आहे? डांटे बघा जगप्रसिद्ध महाकवी आहेत, तर ते पुढीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित आहेत? बघा डांटे बघा हे इटालियन या ठिकाणी या भाषेशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्लास्ट हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा रोग? बघा ब्लास्ट हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा तो रोग आहे? बघा या ठिकाणी तांदूळ या ठिकाणी या पिकावर पडणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अग्निज खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा ही तयार होत असते? बघा अग्निज या खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा ही तयार होत असते? बघा अग्निज बघा या खडकापासून बघा या ठिकाणी रेगूर मृदा या ठिकाणी मृदा ही तयार होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा या ठिकाणी प्रथम क्रमांक लागतो? बघा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? बघा गुजरात बघा या ठिकाणी या राज्याचा बघा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलमर्ग सोनमर्ग बघा ही थंड हवेची ठिकाणे आहेत, तर ती पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? गुलमर्ग सोनमर्ग बघा जम्मू काश्मीर या राज्यामध्ये या ठिकाणी बघा थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून उगम पावते? बघा मांजरा ही नदी कोणत्या जिल्ह्यामधून उगम पावते? बघा मांजरा बघा ही नदी बीड या जिल्ह्यामधून ती उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा या ठिकाणी कोल्हापूर बघा हा जिल्हा दूधगंगा या प्रकल्पाचा बघा फायदा होणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर आफ्रिकेमध्ये बघा वाळवंटी बघा प्रदेशाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी सहारा वाळवंट या ठिकाणी बघा उत्तर आफ्रिकेमध्ये या ठिकाणी बघा वाळवंटी प्रदेशाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, रूरकेला बघा हा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रूरकेला बघा हा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओरिसा या बघा या ठिकाणी राज्यामधला कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा समानतेचा बघा हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आला? समानतेचा बघा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे? बघा मागील परीक्षामध्ये बघा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा कलम 14 ते 18 मध्ये बघा या ठिकाणी समानतेचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेमध्ये विचारले कार्बन डायऑक्साईड या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? बघा हवेमध्ये बघा कार्बन डायऑक्साईड या वायूचं बघा प्रमाण 0.03 बघा एवढं या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड या वायूचं हवेमध्ये प्रमाण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका पदार्थाचा सर्वात जास्त द्रवणांक आहे? बघा खालीलपैकी कोणत्या एका पदार्थाचा सर्वात जास्त द्रवणांक आहे? बघा या ठिकाणी पारा बघा या ठिकाणी सर्वात जास्त द्रवणांक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी चेहऱ्यामध्ये बघा एकूण हाडांची संख्या खालीलपैकी किती असते? बघा मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा 14 या ठिकाणी बघा मानवी या ठिकाणी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा कोणतं कलम हे जीविताची हमी देते? बघा भारतीय राज्यघटनेमधलं कोणतं एक कलम आहे जे कलम जीविताची हमी देते? बघा कलम 21 बघा हे या ठिकाणी जीविताची हमी देते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय खालीलपैकी कोणत्या भागामधला? बघा पंचायत राज हा विषय कोणत्या भागामधला आहे? बघा भाग 9 मध्ये या ठिकाणी बघा पंचायत राज या ठिकाणी हा विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी नास्तिक का आहे? बघा मी नास्तिक का आहे हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी भगतसिंग बघा यांनी हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा सन 1904 या वर्षी बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गीतांजली बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? गीतांजली बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी बघा गीतांजली या नावाचं पुस्तक त्यांनी बघा लिहिलेलं पुस्तक आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन ओपिनियन या नावाचं बघा वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र बघा खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी बघा मुद्रांक व नोंदणी विभाग बघा शिपाई बघा या ठिकाणी पदासाठी लागणाऱ्या अतिसंभाव्य बघा आपल्याकडे सर्व या ठिकाणी बघा विषयाचे बघा आपल्याकडे अतिसंभाव्य महत्त्वपूर्ण PDF आहेत. जर कोणाला PDF लागत असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.